सध्या आषाढी वारी सुरू आहे. सर्व महाराष्ट्रातून वारकरी pandharpur ला आपल्या विठुरायाला भेटायला येतात. किती भक्तिमय वातावरण, किती ती गर्दी, पण सर्वांच्या मुखी एकच वाक्य, माऊली, आणि डोळ्यात एकच आस, विठ्ठल दर्शनाची. आणि आपण अशा आषाढी वारीच्या निमित्तानेच सर्व थिएटर्स भक्तिमय करायला येणार आहे एक नवीन सिनेमा. त्याचा Trailer नुकताच रिलीज झाला आहे. आज आपण त्याच ट्रेलरचा Review करणार आहोत. नमस्कार, मी सागर आणि तुम्ही पाहताय Sagar Hits हा तुमचा आवडता चॅनल, कारण आपण हिटच गोष्टी करतो. Review सुरू करण्या अगोदर आपण एक नवीन गेम खेळणार आहोत.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
या ट्रेलरमध्ये जे मंदिर दाखवलं आहे ते कोणतं आहे हे मला कमेंट करून सांगा आणि प्रत्येक व्हिडिओत आपण हा गेम खेळणार आहोत. या सर्व कमेंट मी रविवारी लाईव्ह घेणार आहे. त्यात सगळ्यात पहिल्यात 5 कमेंट कोण केले हे सांगून आपण त्याविषयी चर्चा करणार आहे. त्यामुळे लवकर सांगा हे मंदिर कोणतं आहे आणि कोणत्या गावात आहे. तर मित्रांनो, डंका या मूवीचा Trailer रिलीज झाला. एकदम छान असा Trailer आहे. यात मुख्य भूमिकेत आपल्याला aniket vishwasrao पाहायला मिळणार आहे. सोबतच प्रियदर्शन जाधव, सयाजी शिंदे, अविनाश नारकर अशी स्टारकास्ट यामध्ये दिसते. आत्ताच्या कलियुगात देवसुद्धा चोरीला जातात आणि त्या जुन्या मूर्तींची किंमत जगाच्या बाजारात खूप आहे, अशा आशयाचा Trailer आपल्याला बघायला मिळतो. गावात विठुरायाची मूर्ती देवळातून चोरी होते, त्यानंतर देऊळ पाडून दुसरीकडे बांधायचं असं आपले सयाजीराव शिंदे म्हणताना दिसत आहेत. म्हणजे राडा तर होणारच, पण नंतर चॅलेंज देणार, मूर्ती इतक्या दिवसात आणली पाहिजे वगैरे असं आपल्याला ट्रेलरमध्ये बघायला मिळतं. Trailer भारी वाटला. विशेष म्हणजे मला ट्रेलरमध्ये बॅकग्राऊंडला जे गाणं वाजलं ते खूप आवडलं. मी सकाळपासून ते गाणं गुणगुणत आहे. तुझ्या मायेची पांघर ओढू दे देवा, तुझ्या चरणी आम्हा हात जोडू दे देवा. हे गाणं लय म्हणजे लय बेस्ट आहे, बॅकग्राऊंडला वाजवलेलं मस्त असं गाणं आहे. फक्त ट्रेलरमध्ये जो सस्पेन्स पाहिजे होता ना तो त्यांनी मिस केला आहे. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर सर्व चित्रपटाची स्टोरीज ट्रेलरमध्ये दाखवली आहेत. असो, विलन खूप जबरा दाखवला आहे. aniket vishwasrao यांचं काम आपण फक्त लढ म्हणा, पोस्टर गर्लमध्ये पाहिलेलं आहे. एक नंबर बाबा माणूस काम करतोय. Trailer पाहून थिएटर भक्तिमय होईल हे नक्की, कारण आपलं श्रद्धास्थान देवळातून चोरीला जातं आणि त्याला परत आणण्याची मेहनत, भक्तिभाव यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि कलियुगात देव चोरत आहेत म्हणजे देवाला सुद्धा सोडत नाहीत लोक, अशी लोकं दाखवले. त्यामुळे मला हा चित्रपट त्यामुळे पाहायचाच आहे. ती माणसं कशी असतील हे मला बघायचंच आहे. शेवटची 2 डायलॉग जे आहेत ते अंगावर काटा आणून जातात मित्रांनो.
मूर्तीला हात नाही लावायचा आणि हात लावायचाच असेल तर फक्त चरणाला.
खरं तर सगळा Trailer बघता माझी एकच इच्छा होती, aniket vishwasrao तुम्ही राव जरा जबरी मिशी ठेवायला पाहिजे होती.
बात तो सही है। <laughs>
तर असू द्या त्यांचा विषय त्यांच्यासोबत. तर मित्रांनो, एकूण एक बघायला गेलं तर Trailer छान आहे. तुम्हाला हा Trailer कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. बघूया, हा Trailer आहे. picture रिलीज होणार आहे 19 जुलै 2024 रोजी, सगळ्या महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे आणि विठ्ठलाचा नामघोष करायला लावणार आहे, यात काही शंका नाही. बाकी तुम्हाला Trailer कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा आणि माझा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला हेही मला कमेंट करून सांगा. तर चला परत भेटूया आपण नवीन एक विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.